ज्ञानेश्वरी अध्याय पहिला, ओवी सहा ते दहा. श्री गणेशाय नमः. पदबंध नागर तेचि रंगाथिले अंबर जेथ साहित्यवाणे सपूर उजाळाचे. उत्तम प्रकारची शब्दरचना हेच त्या गणपतीच्या शरीरावरील रंगवलेली विविध प्रकारची वस्त्रे आहेत व त्या पदांतील अलंकार हेच त्या वस्त्राचे चकचकीत तंतू आहेत. देखा काव्यनाटका जे निर्धारिता सकौतुका त्याची रुणझुणती क्षुद्र घंटिका अर्थध्वनी. Sant Dnyaneshwar महाराजांनी काव्ये आणि नाटकांचे कौतुक करताना त्यांना गणपतीच्या पायातील करगोट्याने विणलेल्या लहान लहान घंटिका म्हणजेच घागऱ्यांची उपमा दिली आहे आणि त्यातील अर्थ हा त्या घागऱ्यांचा मंजूळ ध्वनी होतो असे म्हटले आहे. नाना प्रमेयांची परी निपुणपणे पाहता कुसरी दिसती उचित पदे माझारी रत्ने भली. काव्ये आणि नाटके यामध्ये प्रतिपादलेली अनेक प्रकारची तत्त्वे व त्यातील कुशलता यांचा बारकाईने विचार केला असता त्यांना गणपतीच्या पायामधील घागऱ्यांच्या रत्नांची उपमा दिली आहे. जेथ व्यासादिकांची मती तेची मेखळा मिरवती चोखाळपणे झळकती पल्लव सडका. व्यासादिकांची बुद्धी म्हणजेच गणपतीच्या कमरेला बांधलेला शेला अर्थात मेखला आहे व त्या बुद्धीचा सरळपणा मेखलेच्या पदराच्या शेंड्याप्रमाणे झळकतो.
देखा षड्दर्शने म्हणिपती तेचि भुजांची आकृती म्हणऊनि विसंवादे धरिती आयुधे हाती. असे पहा की सहा शास्त्रे हेच गणपतीचे सहा हात आहेत आणि त्यातील भिन्न भिन्न अभिप्राय किंवा मते ही त्या त्या हातातील निरनिराळी शस्त्रे आहेत. आज आपण ज्ञानेश्वरीतील सहा ते दहा या पाच ओव्यांचा अर्थ समजून घेतला. या ओव्या आपल्याला शिकवतात की शब्द म्हणजेच ध्वनी आणि अर्थ म्हणजे ज्ञान हे एकमेकांपासून वेगळे नसून दोन्हींचा अंतिम उदय परब्रह्म आहे. गणेशत्व हे सर्व वेद, पुराणे आणि शास्त्रांचे मूळ आहे. त्यातूनच ज्ञान, बुद्धी, स्मृती आणि अर्थ यांचा उदय होतो. गणेशाचे स्वरूप हे निर्मळ, निर्दोष आणि शुद्ध चेतना आहे. त्याचे दर्शन हे बाह्य रूपाने नव्हे तर अंतर्मनाच्या अनुभूतीने करायचे असते. अठरा पुराणांचे अलंकार म्हणजेच ज्ञान आणि त्याचे मुख्य सार म्हणजे आत्मबोध, म्हणजेच स्वतःला ओळखणे. या ओव्या आपल्याला सांगतात की ज्ञानाचा खरा उद्देश म्हणजे आपल्या जीवनाला प्रकाश देणारे केवळ आत्मज्ञान आहे. आपल्याला हा प्रवास आवडला असेल तर पुढील ओव्या समजून घेण्यासाठी DnyanMoksha या चॅनलला नक्की भेट द्या. DnyanMoksha, ज्ञानातून मोक्षाकडे प्रवास.